आषाढी एकादशी निमित्त देहू आळंदी ते पंढरपूर व इतर जिल्ह्यातून आलेल्या वारकरी भक्तांना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या उपक्रमाअंतर्गत नऊ लाखांपेक्षा अधिक वारकऱ्यांना विनामूल्य आरोग्य तपासणी आणि औषधोपचारात्मक आरोग्य सेवा पुरवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली या विशेष उपक्रमाच्या माध्यमातून आरोग्य विभागानं नऊ लाख तेवीस हजार पाचशे नऊ वारकऱ्यांना आतापर्यंत आरोग्य सेवा पुरवली असून परतीच्या वारीमध्येही दिनांक दहा जुलैपर्यंत विभागामार्फत वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. पालखी मार्गावर एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमार्फत आतापर्यंत एकूण एक हजार एकशे चौदा वारकऱ्यांना अत्यावश्यक आरोग्य सेवा पुरवण्यात आलेली आहे. त्यामुळे या वारकऱ्यांना जीवनदान मिळाले आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीसह राज्यातील विविध जिल्ह्यातून आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला निघालेल्या संतांच्या पालख्या आणि दिंड्यांमध्ये सहभागी झालेल्या लाखो वारकऱ्यांना रस्त्यात काही त्रास जाणवला की लगेच उपचार मिळावेत यासाठी आरोग्य विभागाने भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या उपक्रमाच्या माध्यमातून वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवली. या उपक्रमाच्या माध्यमातून पालखी मार्गावर आरोग्य विभागातर्फे प्रतिबंधात्मक, उपचारात्मक आरोग्य संदर्भ सेवा देण्यात आली. पाच चित्ररथांच्या माध्यमातून आरोग्य शिक्षण व जनजागृती करण्यासाठी विभागामार्फत नाविन्यपूर्ण व कल्पक पद्धतीनं विविध उपक्रम राबविण्यात आले. वारकऱ्यांना पालखी मार्गावर आणि मुक्कामाच्या ठिकाणी मोफत सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यासाठी विभागाचे चार हजार तीनशे शहात्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ रात्रंदिवस कार्यरत होते.